व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण मागच्या काही दिवसांपासून बोगस शालेय शिक्षक भरती प्रकरणावर अनेकदा बातम्या केलेल्या आहेत, नवनवीन खुलासे सुद्धा केलेले आहेत. आज आणखी सुद्धा एक महत्त्वाचा खुलासा तुमच्या पुढे करायचा आहे, जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे. या प्रकरणी आतापर्यंत सात लोकांना अटक झालेली आहे. यामध्ये मोठे अधिकारी आणि काही शिक्षक, संस्था चालकांचा देखील समावेश आहे. आता एक मोठा मासा गळाला लागण्याची शक्यता आहे आणि हा जो नवीन अधिकारी आहे, महिला अधिकारी आहे, या महिला अधिकारी येत्या काही दिवसामध्ये यांना अटक होण्याची दाट शक्यता आहे. उल्हास नरड यांच्या जागी माजी उपसंचालक शिक्षण विभागाच्या वैशाली जामदार असं त्यांचं नाव आहे आणि उल्हास नरड यांच्या जागी त्या त्यांच्या अगोदर या पदावर काम करत होत्या आणि यांच्या काळामध्ये अनेक बोगस शालार्थी I D देण्याचा सुद्धा या ठिकाणी शंका उपस्थित होत आहेत. तपासातून तशी काही माहिती पुढे येत असल्याची माहिती पण आमच्यापर्यंत आहेत आणि त्या आधारेच पोलिसांनी, सदर पोलिसांनी त्यांना नोटीस बजावली आहेत आणि नोटीस बजावून त्यांना बुधवारीच पोलीस ठाण्यामध्ये चौकशीसाठी हजर राहण्यासाठी सांगितलं होतं, परंतु त्या उपस्थित राहिल्या नाही, अनुपस्थित राहिल्या. त्यांनी चौकशी समोर येण्यासाठी त्या टाळाटाळ करत आहेत. अजूनपर्यंत सुद्धा त्या चौकशीला आलेल्या नाहीत, त्यामुळं त्यांच्यावर देखील अटकेची टांगती तलवार आहे. वैशाली जामदार या सुद्धा आता अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करण्याची शक्यता आहे, कारण त्यांना सुद्धा माहिती झालेली आहे की आपण आता चौकशीसाठी गेलो नाहीत. पोलिसांचा पोलिसांची शंका आणि पोलिसांच्या रडारावर त्या स्वतः आहेत, त्यामुळं त्यांना कुठेतरी अटकेची भीती आहे, त्यामुळे त्या स्वतः न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी आता अर्ज करू शकतात. परंतु त्यापूर्वी जर का पोलिसांनी त्यांना अटक केली तर आणखी नवीन माहिती बाहेर येण्याची शक्यता आहे. म्हणून आता पोलीस पुढे काय करतात हे बघणं महत्त्वाचं आहे. म्हणून या प्रकरणामध्ये आता सर्वात मोठा मासा जो या अगोदर उल्हास नरड यांच्या जागी होता, त्यांच्याच रँकचे जे अधिकारी होत्या त्या वैशाली जामदार या आता पोलिसांच्या गळाला लागण्याची खूप दाट शक्यता आहे. दुसरी महत्त्वाची बातमी अशी याच प्रकरणामध्ये आहे की पोलिसांनी जवळपास पाचशे चाळीस बोगस शालार्थी I D आणि शिक्षकांची नावं पुढे केलेली आहेत आणि यांचा तपास सुरू आहे. या पाचशे चाळीस शिक्षकांना पोलिसांनी नोटीस पाठवली आहेत आणि नोटीस पाठवून काही शिक्षकांच्या चौकशी झाल्यासुद्धा माहिती आहेत आणि यामध्ये जवळपास शेकडो शिक्षकांना अटक होण्याची शक्यता आहे. हा खूप मोठा आकडा होऊ शकतो आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणा किंवा इथं शिक्षण क्षेत्रामध्ये म्हणा, इतक्या मोठ्या प्रमाणावर जर का शिक्ष पोलिसांनी शिक्षकांना अटक केली तर हा एक खूप मोठा विषय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि ह्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये निर्माण होऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या ज्या पाचशे चाळीस बोगस शालार्थ I D होते आणि शिक्षक होतं, तर एखाद्या शाळेमध्ये जर तुम्ही गेलात आणि त्यांना विचारलं की या नावाचा शिक्षक तुमच्या शाळेमध्ये आहे का, तर तिथे शिकवणारा शिक्षक म्हणाल की आम्ही याचं नावही कधी ऐकलं नाही आणि याला पाहिलंही कधी नाही या शाळेमध्ये. परंतु अशा शिक्षकांची नावं मागच्या दहा दहा वर्षापासून त्या ठिकाणी मस्टरवर आहेत, त्यांचा नियमित पगार होत आहेत, त्यांच्या नावानं शालेय आर डी I D बनलेले आहेत आणि त्यांचे पगार अधिकारी आणि शिक्षण संस्था हे मागच्या काही दिवसापासून घेत आहेत. परंतु या अशा प पद्धतीचे म्हणजे अस्तित्वात नसलेले शिक्षक असे जवळपास पाचशे चाळीस आढळलेले आहेत आणि या पाचशे चाळीस लोकांना सध्या पोलिसांनी नोटीस बजावली आहे, त्याचा सुद्धा आता तपास सुरू आहे. मुळात हे प्रकरण दोन हजार अकरा पासून सुरू होतं. दोन हजार अकरा मध्ये शिक्षक दोन हजार अकरा मध्ये शालेय शिक्षण विभागानं पडताळणी विद्यार्थी पडताळणी अभियान सुरू केलं होतं. यामध्ये ज्या अनुदानित शाळा आहेत या अनुदानित शाळांमध्ये जाऊन त्या ठिकाणी विद्यार्थी किती आहे, ॲक्च्युअल विद्यार्थी, पटावरचे विद्यार्थी आणि उपस्थित राहणारे विद्यार्थी किती याची पडताळणी केली होती. आणि यामध्ये अनेक शाळांनी गावामध्ये जे जे मुलं येत नाहीत त्या त्या मुलांच्या घरी जाऊन त्यांच्या पाया पडून या सगळ्या मुलांना किमान तीन दिवस तरी शाळेत या आणि चार दिवस तरी शाळेत या असं करून त्यांना शाळेमध्ये बसवलं. कोणा शाळेची चारशे पटसंख्या असेल तर तिथं अडीचशेच बसले, तीनशेच बसले, बाकी तिथे दिसले नाहीत. त्यामुळे ही तपाव तफावत होती. शासनाच्या लक्षात आलं की या ठिकाणी पटावर दिसणारी संख्या जास्त आहे, परंतु ॲक्च्युअलमध्ये उपस्थित विद्यार्थी संख्या ही खूप कमी आहे. त्यामुळं सरकारने दोन मे दोन हजार बारा रोजी नवीन शिक्षक भरतीचा निर्णय जो आहे तो थांबवला, शिक्षक भरतीला बंदी दिली आणि त्या माध्यमातून फक्त आता समायोजन, शिक्षकांचं समायोजन करायचं, ज्या ठिकाणी शिक्षकांची गरज आहे त्या ठिकाणी जिथे विद्यार्थी कमी आहे तेथील शिक्षक त्या ठिकाणी पाठवायचे असं समायोजन करण्याचं ठरलं. मात्र दोन हजार चौदाला सरकार बदललं आणि शालेय शिक्षण मंत्री त्यावेळी दीपक केसरकर झाले. त्यांच्या काळामध्ये त्यांनी एक असा दोन हजार चौदा साली जी आर काढला आणि त्यांनी गणित, विज्ञान आणि गणित, विज्ञान आणि इंग्रजी या तीन विषयासाठी एक सवलत देण्यात आली आणि त्यामध्ये त्यांनी त्या जी आर मध्ये असं म्हटलं की या तीन विषयासाठी तुम्ही शिक्षक नेमू शकता, परंतु मंत्रालयातून त्यासाठीची तुम्हाला परवानगी आवश्यक असेल आणि शिक्षक उपसंचालक दर्जाचा अधिकारी याला शालार्थ I D देतील असं दोन हजार चौदाचा आदेश होता. परंतु दोन हजार चौदा ते एकोणीस फार अशा काही त्या ठिकाणी भरत्या झालेल्या नाहीत, परंतु काही अधिकाऱ्यांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि एक नवीन काहीतरी इतिहास रचण्याचं ठरवलं आणि या घोटाळ्याच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस पासून अनेक ठिकाणी बोगस शिक्षक भरत्या सुरू झाल्या. या बोगस शिक्षक भरत्या यासाठी सरकारनं जरी त्यांना शिक्षक नेमण्याची मुदत दिली, शिक्षक नेमण्याची सव सवलत दिली, परंतु या लोकांनी मंत्रालयातून परमिशन न आणता तेथील डुप्लिकेट डॉक्युमेंट तयार केले, बोगस प्रस्ताव तयार केले. बोगस प्रस्ताव तयार केल्यानंतर खोटे विद्यार्थी त्या ठिकाणी दाखवले, नवीन तुकड्या त्या ठिकाणी ओपन केल्या शिक्षक भरती करण्यासाठी आणि त्याच पद्धतीने शिक्षक मान्यतेचा प्रस्ताव खोटा प्रस्ताव तयार केला, बोगस कागदपत्र तयार केले आणि ते उपसंचालक कार्यालयाकडे जमा केले आणि त्यांच्याशी त्यांनी साठगाठ बांधून आणि या प्रकारचा भ्रष्टाचार ठिकाणी केला आणि अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या त्या ठिकाणी केल्या. अशा शेकडो भरत्या त्या ठिकाणी करण्यात आला. हा प्रकार फक्त नागपूरमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. याचं कारण असं, आणि आम्ही हाही दावा यासाठी करतोय की आम्हाला सुद्धा मागच्या काही दिवसापासून अनेक ईमेल्स येत आहेत आणि त्यामध्ये ते वेगवेगळ्या शाळेची माहिती देत आहेत आणि पुराव्यानिशी माहिती देत आहेत की कशा पद्धतीनं आमच्या शाळेमध्ये, या शाळेमध्ये, त्या शाळेमध्ये कशा पद्धतीनं घोटाळे सुरू आहेत. तर हा प्रकार फक्त नागपूरमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चौकशी झाली पाहिजे अशी सुद्धा आमची आणि अनेकांची मागणी आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जर यामध्ये असेल तर एका शिक्षकाच्या दोन ते तीनदा नियुक्त्या या ठिकाणी दाखवल्या आहेत. समजा एक शिक्षक दोन हजार वीसला त्या ठिकाणी नियुक्त झाला तर त्याला तीन वर्ष शिक्षक सेवक म्हणून काम करावं लागतं, परंतु शिक्षक सेवकाचा त्यांनी असं दाखवलं की हा दोन हजार वीसला जर झाला तर सतरालाच त्या ठिकाणी जॉईन झाला. दोन हजार सतराचं त्यांनी प्रपोजल टाकून त्या त्यांची त्याची नियुक्ती दोन हजार सतराला दिली. ॲक्च्युअल तो दोन हजार वीसमध्ये जॉईन झाला आणि दोन हजार वीसलाच त्याला शालार्थ I D मिळत आहे. दोन हजार सतराने भागलं नाही तर परत प्रस्ताव त्यांनी शिक्षण विभागामध्ये टाकले आणि त्यांनी असं दाखवले की हा शिक्षक दोन हजार सतरा नाही तर दोन हजार चौदाला जॉईन झाला. असं करत करत जवळपास दोन हजार बारा दोन हजार चौदा पासून यांनी सगळा एरियाज काढला आणि त्या शिक्षकाचा जो काही दहा वर्षातला आठ वर्षाचा लाखो रुपयाचा पगार होता तो त्यांनी त्या शिक्षकाच्या खात्यावर जमा केला आणि त्या शिक्षकाच्या खात्यातून ट्रान्सफर संस्थाचालकांनी त्यांच्या खात्यामध्ये केलेले प्रकार आहेत. या संदर्भातले अनेक स्टॅम्प पेपर जे संस्थाचालकांनी शिक्षकांकडून लिहून घेतले असे सुद्धा स्टॅम्प पेपर आमच्यापर्यंत आहे, त्याचा सुद्धा आम्ही खुलासा करू. परंतु असे जे काही शिक्षक आहेत या हेच नाही तर अनेक शिक्षक जे आहे ते दोन हजार बाराला कुठेतरी दुसरीकडे नोकरी करत होते, परंतु दोन हजार बाराला त्यांचं दुसऱ्या संस्थेमध्ये सुद्धा नोकरी करत आहे असं सुद्धा नाव आहे. म्हणजे एकच व्यक्ती दोन सरकारी नोकरीवर एकाच टाइमला एकाच वेळेला असतो आणि दोन ठिकाणचे पगार घेतो अशी सुद्धा प्रकरणं यामध्ये भरपूर पुढे येत आहेत. त्या संदर्भातील बरीचशी माहिती सुद्धा आमच्यापर्यंत आली आहे. काही पुराव्याच्या अभि अभावी आम्ही ते माहिती पुढे आणत नाही आहे. त्या ती संस्था कोणती आहे, त्या संस्थेमध्ये कशा पद्धतीचा भ्रष्टाचार झाला हे सुद्धा येणाऱ्या काही दिवसांमध्ये आम्ही पुढे आणणार आहोत. परंतु काही पुराव्याची सुद्धा आम्हाला आता गरज असल्यामुळे आम्ही ते खुलासा पुढे करत नाही आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पाचशे चाळीस या शिक्षकांचं काय होणार? पाचशे चाळीस शिक्षकांना नोटीस दिली आहे, काही शिक्षकांची तपासणी सुरू आहे, त्यांचे बँक खाते तपासणी सुरू आहेत, त्यांच्या बँक खात्यावर लाखो रुपयाचा मागच्या आठ दहा वर्षातला जो काही पैसा लाखो रुपये जमा झाला तो कुठं ट्रान्सफर झाला, कोणाच्या खात्यावर ट्रान्सफर झाला याची सुद्धा माहिती पोलीस घेत आहेत आणि पाचशे चाळीस शिक्षकांना नोटीस पाठवली. तर अशा पद्धतीनं आता शेकडो शिक्षकांवर अटकेची टांगती तलवार आहेत. त्यानंतर एक सर्वात महत्त्वाची बातमी की दोन दोन अधिकाऱ्यांना सुद्धा या प्रकरणी अटक झालेली आहे. शिक्षण उपसंचालक कार्यालयातील कर्मचारी शिवदास ढवळे आणि शालेय शिक्षक सागर भगोले असं त्यांचं नाव आहे. सागर भगोले हा एक त्या ठिकाणी मध्यस्थी म्हणून काम करत होता. अनेक शिक्षक संस्थांच्या आणि शिक्षण विभागाचा मध्यस्थ म्हणून तो काम करत होता. त्याचे अनेक प्रकरणं बाहेर या निमित्तानं सुद्धा येत आहेत. त्यांच्या स्वतःच्या सुद्धा शाळा असल्याची माहिती आहे. त्यामुळं हा सुद्धा महेशकर यांच्याप्रमाणेच अनेक कामांमध्ये गुंतला असल्याची माहिती या ठिकाणी आहे. त्यामुळे एकंदरीत हा सगळा भोंगळ कारभार फक्त नागपूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे हे सुद्धा आम्हाला सांगायचं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची एस आय टी चौकशी झाली पाहिजे. आणि या प्रकरणी आम्ही at post marathi हा मुद्दा लावून धरत आहेत आणि शेवटपर्यंत हा मुद्दा नेण्याचा सुद्धा आमचा मानस आहे. त्यामुळं तुमच्या ठिकाणी सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे बोगस भ्रष्टाचार दिसत असतील, अनेक संस्थांमध्ये तुम्हाला अशी काही माहिती मिळाली असेल, तुमच्या भागामध्ये अशी काही घटना घडत असेल, शिक्षण विभागच नाही तर इतर विभागातील सुद्धा काही माहिती असेल तर ते आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मेल I D टाकलेला आहे. ती सगळी माहिती तुम्ही आमच्या मेलवर टाकू शकता. पुराव्यानिशी सर्व माहिती टाका, त्यानंतर आमच्याशी संपर्क होऊ शकतो आणि आम्ही तुम्हा तुम्ही पाठवलेली जी माहिती आहे ते आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा प्रेक्षकांपर्यंत आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्यामुळे हा विषय आम्ही लावून धरलेला आहे, यापुढे सुद्धा आम्ही लावून धरणार आहोत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.